गुलाबी थंडी तर आपण म्हणतोच, पण त्यासोबत आजारपण पण चालू होतं. Time with Rupaमध्ये मी रुपाली सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण खजूर घालून आणि काही ड्रायफ्रूटचा वापर करून मस्त असे dry fruit ladoo बनवतोय. हे ladoo टिकायला एकदम आरामात टिकतात. रोज एक ladoo खायचा आणि अर्धा कप दूध प्यायचं, तब्येत एकदम ठणठणीत राहणार. सुरुवातीलाच आपल्याला खजूर घ्यायचे. 1.5 वाटी खजूर इथं मी घेतले. त्याच्या देठाचा जो कडक भाग असतो तो काढून टाकायचा आहे आणि खजूर उघडून त्यातली बी पण आपल्याला काढून टाकायची आणि आतनं चेक करून घ्यायचे. बरेचदा खजूर किडके असतात. इथे बिया ज्या आहेत त्या आपल्याला टाकून द्यायच्यात. खजूर व्यवस्थित आपण स्वच्छ करून घेतलेत, बाजूला ठेवलेत. पॅन आपण मध्यम आचेवरती घेऊन अर्धी वाटी मी इथे बदाम घेतलेले आहेत. बदाम आपल्याला डाग पडेपर्यंत चांगले भाजून घ्यायचेत. यामध्ये अर्धी वाटी मी काजूचा वापर करते. काजू आणि यासोबतच पाव वाटी मी पिस्ता पण ॲड केलेला आहे. मध्यम आचेवरती तिन्ही या ज्या गोष्टी आहेत त्या मी मस्त भाजून घेतेय. इथे छान असे डाग पडलेले आहेत, तुम्हाला दिसतायत. डाग पडल्यानंतर एका प्लेटमध्ये आपण हे सगळं काढून घेऊया. हे जे ड्रायफ्रूट आहेत ते आपल्याला आपल्या आवडीनुसार कमी जास्त करायचे आहेत. अर्धी वाटी मखना घेतलेला आहे. कमळाचं जे बी असतं ते आपण इथं वापरतोय आणि मखना जो आहे तो कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला इथं हलकासा भाजून घ्यायचा आहे. परत याच पॅनमध्ये मी अर्धी वाटी अक्रोड घेतलेले आहेत. लाडूमध्ये जे जे साहित्य वापरले त्याचं वेगळं असं मी महत्त्व सांगत बसली नाही, कारण ते सगळेच पौष्टिक गोष्टी आपण इथं वापरतोय. अक्रोड भाजून आपण प्लेटमध्ये ठेवलेत. इथं सगळ्या प्रकारच्या बिया मी वापरलेल्या आहेत. भोपळ्याची बी, कलिंगडाची बी, सूर्यफुलाची बी, जवस, तीळ, चिया सीड असे सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या 1 ते अर्धा चमचा मी इथं घातलेल्या आहेत. सगळ्या या बिया ज्या आहेत त्या खूप पौष्टिक आहेत. लाडूमध्ये या घालणं खूप जरुरी आहे. आरामात बाजारामध्ये अवेलेबल असतात. यामध्येच मी परत 4 हिरव्या वेलची ज्या आहेत त्या घातलेल्या आहेत आणि मस्त हे सगळं हलकं असं भाजून घेतेय. आता हे सगळं कोरडं जे साहित्य आहे ते प्लेटमध्ये आपण ठेवतोय. पॅनमध्ये अगदी 1 चमचा साजूक तूप घ्यायचंय. साजूक तुपावरती खजूर जे आहेत ते आपल्याला थोडे सॉफ्ट करून घ्यायचेत, थोडेसे परतून घ्यायचेत. मध्यम आचेवरती अगदी एक 5 ते 7 मिनिटांमध्ये व्यवस्थित हे परतले जातात. छान सॉफ्ट आपल्याला चमच्याला लागतात तेव्हा आपण गॅसची फ्लेम बंद करूयात. प्लेटमध्ये हे पण काढून आपल्याला थंड करून घ्यायचेत. आता पूर्ण थंड झाल्यानंतर यामध्ये काही मनुके मी ॲड करतेय. काळे मनुके मी जवळजवळ 3 ते 4 चमचे ॲड केलेले आहेत. कोरडं जे साहित्य आहे ते आपण मिक्सरच्या जारमध्ये घेऊन सर्वात आधी बारीक करून घेऊया. बारीक झालेलं बाउलमध्ये काढून घेतेय आणि याच मिक्सरच्या जारमध्ये परत खजूर आणि काळे मनुके जे आहेत तेही आपण बारीक करून घेऊया. तर तुम्ही बघता इथे मस्त असं खजूर आपला थोडासा सॉफ्ट असा बारीक झालेला आहे आणि यामध्ये परत पावडर जी आहे ती आपल्याला ॲड करायची आणि पावडर आणि खजूर या दोन्ही गोष्टी आपण एक दोनदा मिक्सरच्या जारमधनं फिरवून घेऊया, म्हणजे लाडूचं जे मिश्रण आहे ते परफेक्ट असं तयार होईल.
इथे तुम्ही बघताय ladooचं मिश्रण आपलं परफेक्ट तयार झालंय. एका बाउलमध्ये हे काढून घेते आणि लगेचच ladoo वळायला सुरुवात करते. अतिशय पौष्टिक आणि बनवायला अतिशय सोपे असे हे ladoo आहेत. रोज एक ladoo खायचा आणि त्यावर अर्धा कप जरी दूध पिलं तरी आजार अजिबात तुमच्या जवळ फिरकणार नाही. मुलांसाठी, मोठ्यांसाठी, सगळ्यांसाठी हे अति पौष्टिक ladoo चवीला टेस्टी लागतात, तर नक्की हे दिले पाहिजे. recipe आवडत असेल, चॅनल आवडत असेल तर सबस्क्राईब करा. रोजच्या रोज छान छान recipe मी अपलोड करत असते, तर नक्की तुम्ही चेक करू शकता. इथे छान आपले ladoo तयार झालेले आहेत. खरंच टेस्टला छान लागतात. मस्त हवाबंद काचेच्या बरणीमध्ये मी हे स्टोअर करून ठेवतेय. भेटूया नवीन recipe सोबत. आजची recipe कशी वाटली हे कळवा. धन्यवाद.